नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. या भजी खायला. बटाट्याची भाजी केली आहे ना, आता भज्याचं पीठ तिंबायला लागली बघा. कांदा चिरला, बेसन टाकलं, आता ववा टाकते ह्यात खुसखुशीत व्हायला. आता हातावर खरडते म्हणजे कसं वास येतो ह्याचा खमंग बघा. आणि आता मिरच्या काय नाही, त्या खरडा वाटलेला आहे तीच टाकणार आहे, तिखट भजी होते तर मग. तर सगळीजण या भजी खायला. चपात्या बी चालू आहे, त्या चपात्या बी करायच्या त्या. आणि फोडणीचा पण भात केलाय बघा, इथं ठेवलाय. पातेलं भरून भात केलाय फोडणीचा. आणि बटाट्याची बी भाजी शिगडीवर तिथं शिजते या. आता भज्याचं पीठ तिंबती, जरासं गार होऊ देते, ते भिजू देते आणि नंतर ना मग भजी करते. आता मीठ टाकायचं अजून ह्यात. मावशी बसल्या त्या इथं, कसं कसं स्वयंपाक चालू आहे आमच्याकडचा, त्यांच्याकडचा कसा असतोय ते बसले ते. आई बी बसली लसूण सुलते, सकाळच्या भाजीची तयारी करते आई. पीठ घेते तिंबून एक बघा. म्हणलं आंबा आणाय सांगितलं ह्यांना, लग्नाला गेल्यावर ह्यांच्या लक्षात नाही तर आंबा आणायचं. मग म्हणलं आता बटाट्याची भाजी, भजी आणि थोड्या पापड्या तळती काहीतरी. मग आता इथंच ऍडजस्ट करायचं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, कोण आलं आपल्या तसलं काय बेत करायचा नसला का आपण हे करतो भजी पापड्या. आपलं कायम ठरलेलं, आपलंच नाही, आमच्या आत्या होत्या ना त्यावेळेस पण आम्ही तसंच करायचो. कारण मटण हे आणायचं नसलं एखादं चतुर्थी किंवा सोमवार असला का मग हे असं बनवायचं, जी खात नाही ते. असं पीठ जरा चुरून घेते. जरा कांदा जास्तच केला म्या, कारण कुरकुरीत होते ना. जास्त कांदा वाटला का तर पीठ जास्त टाकावं लागेल मला अजून. खाते ती पोरं बिरं जरा भजी. तर ह्यांनी तर काय लग्नातच जेवून आले ते, लग्नात पण नाही तर जेवलं वाटतं. इथं त्यांच्या मित्राच्याच गावात इथं वास्तुक शांती होती, तिथं जेवलं. नंतर लग्नात पण नाही तर जेवलं गडबडीत, त्यांच्यासोबत कोणतर अजून गेलतं, ते गडबडीत आली फास्ट. थोडंसं टाकते अजून पीठ, कारण लयच कांदा जास्त झाला. आणि ते डाळीचं घरचं डाळ काढून, हरभऱ्याची डाळ काढून डाळीचं पीठ असतं का नाही, ते चिकट येत नाही का. बेसनचं पीठ म्हणलं विकतचं का चिकट लोळ असतं या. मग सगळं खालचं वरचं खेमा करावं लागतं पिठाचा. मावशीने आमच्या आत्याच्या हातचं भजी खाल्लं असतं तर मग लय नटले असत्या. पण आमच्या आत्या एक नंबरच भजी करायच्या, त्यांच्या भज्याला तोडच नव्हतं.
तुमचं झालं का नाही जेवण बिवण कमेंट मध्ये सांगा. आम्हाला जरा आज जरा लेटच होणार आहे जेवायला. ती लाईट ही जोडत होती बाथरूम मध्ये, त्यामुळे सगळा अंधारच होता. मेन लाईट सोडवली होती, त्यामुळे जरा उशीर झाला आम्हाला स्वयंपाक करायला. अजून चपात्या व्हायच्या त्या भजी भाजी झाली आता, चपात्या आणि भजी तेवढं राहिल्या ते. तुमच्याकडे भजी तुम्ही घरी बनवता का विकत आणता?
घरी.
घरीच बनवता.
हो, घरी.
आमच्यात विकतचं भजी खाते की, पण मी खात नाही विकतचं भजी.
हो ना. मी नाही आणत विकतची, घरीच का बनवते.
आम्ही पण तसंच ते पाव किलो किती रुपयाला येते? 50 रुपयाला का अर्धा?
मी नाही आणलेली कधी.
आणि तेवढ्या पैशात कसं होतंय, घरी बनवून होते तर आणि जास्त होते अजून.
मग हो, जास्त.
पाव किलोत किती चार येतात भजी.
हा.
आमच्या आत्या तर असली मोठी पाटी घेऊन बसायच्या, तेवढं भजी काढायच्या परातभर भाकरीच्या परातीनच.
हम्म.
जरासं अजून बी बेसनचं पीठ कमीच पडतंय, कांदा जास्त होतोय. उद्या जास्त झालं तर पोरं ही खाते ती भाजायला पहिला घाणा भाजला का पोरं लगेचच येते ती प्लेटा घेऊन.
हा.
मग काय एवढं भजी खाऊनच झोपते ती नंतर. मला कसं वाटत होतं चपात्या रस भजी करावं, पण काय बिचाऱ्यानं आंबच आणलं नाही तर. आता आंब्याचा सीझन आहे ना, मग आंब्याचा सीझन असल्या मग आहेच की बटाट्याची भाजी. आता उद्या पण मावशी लवकर जायचं म्हणते त्या, उद्या लवकर उठून नाश्ता तरी करूया आपण तेवढा. आजच चालले होते, आज कसं तरी घेतलंय ठेवून, लगेचच म्हणलं आलाय आणि लगेचच चाललाय या. आणि पुरीनी तर नुसता मावशींना उसू पिसून आणलाय. खेळते त्या, इंजेक्शन करते त्या, डॉक्टरीन होते त्या, आपडी तपडी खेळते त्या. आजी आजी आणू तर जाती बरं का, आणू म्हणलं का मला नाही म्हणती लगेचच. लगे एका दिवसात खरंच ह्या मावशीचा लय लढायला लागला तिला. एवढी कुणालाच नाही इतकी हे करत, पण मावशींना लय हे करायला लागले, सवय लागल्यासारखी. एवढं पीठ तिंबले बघा हो का. काय दोन चार माणसं आहे त्यांना काही लय होतेल, 4 दिवस संपायचं नाही तर. पण आमच्यात कशी लेकरं बाळ असल्यामुळं खाते ती आणि संपतंय पण लेकरं बाळ असली का. आणि लेकरं बाळाशिवाय घर बी छान दिसत नाही, हाय का नाही?
मग काय.
करमलं का तुम्हाला आमच्या गावात?
हो, करमलं.
हा, तुम्ही कसं शहरात राहिलेलं, आमच्याकडे गावाकडे दगड धोंड जनावर जित्राब पोरं अजून आमची शेड मध्ये देते तुम्हाला वडत.
हो, करमलं. एक दिवस काय नाही वाटत.
हा? पुरीनी लय दमवलं तुम्हाला.
काय नाही.
झालं पीठ तिंबून, झालं. थोडा वेळ भिजू देते ह्याला आणि पुन्हा त्याला मिठाचं एक दोन घाणं काढते आणि पुन्हा खरडं टाकते. खरडं नको इथं पेल्यात ठेवलाय झाकून. पोरांना तिखट नाही चालत. आणि कच्च्या मिरच्या मी काय केलं त्या दिवशी 10 रुपयाच्याच आणल्या होत्या आणि मी खरडा वाटून ठेवला.
हो.
आणि खरडा वाटून ठेवल्यामुळे पोरांनी पण खरडा खाल्ला. असं तिखट खात नाही ती, पण खरडा खाल्ला.
हो ना. ए म्हणा.
मना कशी बसली बघा की.
झोप आली म्हणा.
आज दिवसभर झोपल्या नाही त्यांनी, तुमच्या ना खेळून तुमच्या भोवती बसल्या. आता संध्याकाळी नेमकी झोप येते.
जाऊ नका, जाऊ नका उद्या. रावा इथे रावा.
हा, उद्या पण जाऊ नका म्हणते ती आजीला अजून. आजी राहावा, भारी वाटतंय, मजा येते खेळायला. आजी म्हणली आता काय आजोबाचा जॉब आहे तिथं बँकेत कामाला आहे, तिथनं आता बदली करून इथं यावं लागेल आणि एक खोली द्या राह्या. तर ती नाही देत, ही सारवलेली देतो म्हणते ती. पोरं बी किती आगाव आहे ती. वरची नाही ह्यातली एक खोली देतो म्हणते ती. सारवलं ते घर कसं आमचं दिसतंय बघा. काल सारवलं तर आज पलीकडची खोली काढायची, पण आज ह्या मावशी आल्यामुळे म्हणलं जाऊ दे मरू दे, आता आहेत अजून दिवस, एकच खोली राहिली आहे, काढा येईल उद्या बिद्या म्हणलं. मग पाहुणे यायची दारात आपल्याला, आपण काम करत बसायचं. ती बरं दिसत नाही. कालवण शिजतंय बघा, गदा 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 गदा. बटाट्याचं कालवण आहे. बटाट, टोमॅटो, लसूण घालून केलंय. कोथिंबीर काय आता उपलब्ध झाली नाही आणि बाजारात पण कोथिंबीर म्हणलं तर किती महाग असते. आणि उन्हाळ्या दिवसाची कोथिंबीर मी तर म्हणते ती पिंडी आणि ही म्हणते ती एवढीच आहे, आणि ती विकणारी म्हणते ती भेळा आहे भेळा, 20 रुपयाला भेळा. भेळा तर एवढाच आहे.
हो.
भेळा म्हणले असा तर पाहिजे बचकत ना मायाचा.
उन्हाळ्याची महागच असते. हो.
उन्हाळ्याचं लय महाग आहे कोथिंबीर. आता उन्हाळा आहे तोपर्यंत म्हणलं खायचीच नाही. आता पावसाळा आल्यावर आपल्यात पाऊस पडला का आपल्यातच लावायचं, पाणी झाल्यावर इथंच करायचं.
मग काय.
उन्हाळ्याचं आपल्याला पण आता पाण्याला कसं वापरायला हेच लागतं, त्यामुळे आपण शेतीत काहीच केलं नाही. आता नांगरून टाकली ती पाळी, एक दोन तुकडी घातली ती, दोन राहिली ती अजून. आणि आता पुन्हा मग पाऊस पडला का पुन्हा बाजरी करायची, काहीतरी माळव गवारी करायची, भेंडी करायची, कोथिंबीर लावायची, थोडं थोडं टोमॅटो बिमॅटो जे आपल्याला उपलब्ध होतंय घरी लगेच ताजं ताजं जाऊन माळवं तोडायला पाहिजे, असं करायचं. चला आता भजी बी करते, चपात्या बी करायच्या त्या. चला बाय, या खायला.